नमस्कार, मी नितीन तोत्रे, Savita T fashion चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग आणि आता वाजले 5:30. तर आता मी झोपेतनं उठलो, आताच 5:30 वाजलेत आणि अचानक बघतोय तर आपल्या नेहमीसारखं तसंच मम्मीचं काम चालू होतं. तर बोललो पुन्हा एकदा आपण व्हिडिओ बनवला पाहिजे आणि पुन्हा एकदा मम्मीला प्रश्न विचारले पाहिजेत आणि अपडेट घेतली पाहिजे. तर आता व्हिडिओ चालू केला आहे, अजून आवाज बसला आहे माझा, कारण खरंच झोपेतनं उठलो मी आणि डायरेक्ट व्हिडिओ शूट करतोय. जे खरं आहे ते खरं आहे. तर आता समोरचा कॅमेरा लावू आणि मम्मीला विचारू कधी उठले, काय काम करते. तर मम्मी किती वाजता उठले तू?
मी झोपले 2:30 वाजता आणि उठले 4 वाजता. म्हणजे मला अर्ध्या तासातच उठायचं होतं, पण झोप लागली. जागच म्हणजे अलाराम वाजला पण डोळेच उघडत नव्हते, कारण दिवसभर पण कंटिन्यू काम, जाम थकवा आलाय. Continue day night day night काम चाललंय. आणि आज आहे हरतालिका, तर सगळ्यांना हरतालिकाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि कोणता ब्लाऊज आहे?
आणि आता उठून एक ब्लाऊज स्टिचिंग केलाय, हे बघा दाखवतो तुम्हाला. याला मी हुक लावायचं काम चालू आहे. ब्लाऊज स्टिचिंग करून झालाय पूर्ण रेडी, हुक लावून झाले तर एक हुक बाकी आहे आणि लुक करायचे, हात शिलाई वगैरे करून घेतली आहे. तर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की एम्ब्रॉयडरी, पेपर वर्क एम्ब्रॉयडरी किंवा कपडा वर्क एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज अगोदर एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. तोच ब्लाऊज मी आता स्टिचिंग केलाय. आणि मेन म्हणजे महत्वाचं की हा बोटनिक गळा आहे, हे बघा बॅक साईडला बोटनिक, आणि हा आहे 44 साईजचा ब्लाऊज. छाती 44 आहे, कमर आहे 36 आणि बाहीची उंची आहे शिवून 11. पण इथं हे बघा ही जी डिझाईन आहे ती परफेक्ट यायला पाहिजे, त्याच्यासाठी हे बघा इकडं थोडासा कपडा खाली आहे आणि इकडे एकदम थोडीशी डिझाईन खाली आलेली, वर्क केलेली, त्याच्यासाठी दोन्ही बाही सेम आली पाहिजे, कमी जास्त झालं नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी मी आधी त्यांना विचारलं कॉल करून की पूर्ण उंची आहे ती अर्धा इंच कमी करायला लागेल बाहीची उंची. तर अर्धा इंच मी बाहीची उंची कमी केलेली आहे, जी 11 होती ती मी 10.5 ठेवलेली आहे. तर आपल्याला ह्या अशा गोष्टी मी का सांगते, कारण तुम्हाला जर असा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला काय करायचं, काय तुम्ही नवीन शिकताय तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे, त्याच्यासाठी सांगते. पुढचा गळा शिवून 7चा ठेवलाय आणि हा बोटनिक गळा आहे बॅक साईडचा, पुढचा गोल गळा आहे, 4 टक्स ब्लाऊज आहे. याची पूर्ण उंची आहे शिवून 15. तुम्हाला ब्लाऊज बघितल्यानंतरच लक्षात आलं असेल की याची उंची खूप जास्त आहे, तर ही शिवून 15 उंची आहे. आणि शिलाईमध्ये ज्यावेळेस कटिंग करतो आपण त्यावेळेस तुमचं शिलाई किती जातं तेवढं घ्यायचंय. आणि गळा पुढचा खूप सुंदर आलाय, मागचा गळा पण सुंदर आलाय. आणि असं काही नाही की मागचा बोटनिक पुढं गोल गळा असं केलं तर चालतं का, हो चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. पुढच्या साईडला 4 टक्स केलाय. हे बघा, गोल गळा आणि 4 टक्स ब्लाऊज. म्हणजे बऱ्याच ताईंना असे प्रश्न पडलेले असतात की ताई बॅक साईडला बोटने पुढं कटोरी शिवता येतो का, पुढं 4 टक्स करता येतो का, पुढं प्रिन्स कट करता येतो का? तर हो येतो. असं नाही की मागं बोटनेक पुढं पण बोटनेक यायला पाहिजे. आणि हे बघा तुम्हाला दाखवते मी, इथे टाचणी लावायला लागेल, तर टाचणी नाही सुईच लावते. हे बघा पाठीमागं बोटनेक आणि पुढच्या साईडला बघा गोल गळा घेतलाय, एकदम डीप गोल गळा घेतलाय. खूप सुंदर ब्लाऊज झालाय शिवून. हे बघा, आणि हा 4 टक्स ब्लाऊज आहे. किती मोठ्या साईजचा ब्लाऊज शिवला आणि पफ जर व्यवस्थित आला तर ब्लाऊज खूप सुंदर बसतो. आणि हा 4 टक्स ब्लाऊज आहे क्रॉस पट्टीवाला, याला मी क्रॉस पट्टी पण लावली आहे. तर खूप सुंदर झालाय शिवून आणि घातल्यानंतर तर खूप सुंदर दिसत. याचं शोल्डर तुम्ही आवडीप्रमाणे ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप सुंदर झालाय ब्लाऊज. अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला, तर हे बघा हे जे वर्क केलेलं होतं आणि हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, साधा सिंपल जो आपला साधा नॉर्मल ब्लाऊज येतो, ब्लाऊज पीस साधा, तर तो ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर हे वर्क केलेलं आहे. तर हे वर्क केलेली जागा आहे ना ती टोचायला नको, त्याच्यासाठी बघा मी काय केलंय ते पण सांगते तुम्हाला. अशी आयडिया तुम्हाला पण आली पाहिजे त्याच्यासाठी दाखवते. आता नितीन व्हिडिओला सुरुवात केली तर चला तुमच्यासोबत ह्या गोष्टी पण शेअर करते. हे बघा इथं मी दुसरा कपडा ठेवलाय आणि जशी डिझाईन आहे तशी शिलाई मारून घेतली, म्हणजे आतली जी एम्ब्रॉयडरी आहे किंवा वर्क आहे ते टोचायला नको, घातल्यानंतर बाहीला पण टोचायला नको, म्हणून हे बघा मी बाहीला पण तसंच करून घेतलंय. उलटी करते, हे बघा बाहीला तसंच केलंय आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकलाय. तर अशी आयडिया करायची, म्हणजे तो कपडा आहे आता याला अस्तर लावायची गरज नाही, कारण साधा सिंपल ब्लाऊज आहे. अस्तरचा ब्लाऊज असता तर अस्तर आल्यानंतर ती डिझाईन आहे ते वर्क आहे ते झाकून गेलं असतं आणि टोचलं नसतं. पण आता साधा ब्लाऊज आहे, याला वर्क केलंय, तर मग हे काय करायचं त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. नाही तर तुम्ही म्हणता की ताई प्रत्येक गोष्ट आमच्यासोबत तुम्ही शेअर करतात, कारण काही मला अशा कमेंट येतात की तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी कशाला शेअर करता. पण मला असं वाटतं की ज्यांना खरंच याच्याबद्दल माहिती नाही किंवा मी जे करते रिअलमध्ये ते तुम्हाला माहिती करायला पाहिजे किंवा सांगायला पाहिजे. आणि ज्या नवीन ताई शिकतायत त्यांना याच्यामधून काहीतरी शिकण्यासारखं मिळतं, त्याच्यातून काहीतरी अनुभव येतो व्हिडिओमधून किंवा बघायला मिळतात काही गोष्टी, त्याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते. कारण जेव्हा नवीन आपण टेलर काम शिकतोय आणि आपल्याकडे नवीन कस्टमर येत आहे तर आपल्याला त्यातलं काही नॉलेज नसतं, माहीत नसतं, तर तेव्हा मग काय करायचं कसं करायचं टेन्शन येतं. तर व्हिडिओ बघितलेला असल्यावर टेन्शन येणार नाही, हा म्हणजे लगेच लक्षात येईल हा असं करायला पाहिजे, हे केल्यानंतर असं होतं. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं आता. आणि हे बघा ह्या साईडनी शिलाई मारलेली दिसत पण नाही, दिसते नितीन तुला?
काय?
कारण जशी डिझाईन आहे तशीच मी मॅचिंग धाग्याने शिलाई मारून घेतली. ज्या मॅचिंग धाग्याने आपण ब्लाऊज शिवलंय त्याच मॅचिंग धाग्याने मी इथं शिलाई मारून घेतली. आणि बघा दिसत पण नाही काय नाही, खूप सुंदर झाले ब्लाऊज.
हे बघा, आता फक्त याला लुक करायचे राहिले तर. आणि तुम्ही पण असं 4 टक्स म्हणजे बॅक साईडला बोटनिक आणि फ्रंट साईडला 4 टक्स कटोरी किंवा प्रिन्स कट, तुम्ही पण असं बॅक साईडला बोटनिक पुढं फ्रिन्स काय झालं तर तुम्ही पण असं बॅक साईडला बोटनिक आणि पुढच्या साईडला किंवा फ्रंट साईडला तुम्ही पण असं बॅक साईडला म्हणजेच मागच्या भागाला आणि फ्रंट साईडला म्हणजे पुढच्या भागाला तुम्ही 4 टक्स किंवा 1 टक्स किंवा प्रिन्सेस कट असं तुम्ही क्रॉस पट्टीवाला 4 टक्स, बिना क्रॉस पट्टीवाला 4 टक्स असं कोणताही ब्लाऊज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बॅक साईडला बोटनिक, फ्रंट साईडला गोल गळा. तर तुम्हाला पण असा ब्लाऊज शिवता येईल किंवा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवून बघा, आधी पेपर कटिंग करा आणि खूप सुंदर बसणार ब्लाऊज, गॅरंटी देते मी. आता तुम्ही म्हणता मग ताई याची आम्हाला कटिंग नाही दाखवली, तर तुम्हाला खरं सांगते एवढा वेळच नाही. आता तुम्हाला माहिती आहे सण आहे आणि अजून बघा एवढे ब्लाऊज झाले राहिले तर, आणि अजून बघा एवढे ब्लाऊज राहिले तर, इकडे पण अजून साड्या ब्लाऊज येतं, इकडे पण पिशवी ठेवलेली आहे, कारण हे सगळे करायचे तर. पण आता सगळ्याला मी सांगितलं की आपले 10 दिवसाचे गणपती बाप्पा येतं, तर 10 दिवसापर्यंत जसं ऍडजस्ट होईल तसं देते. ज्यांना लांब जायचंय त्यांच्या अगोदर रेडी केले तर. आता तुम्हाला सांगते हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज पण मला आताच द्यायचा होता. आता वाजले 5:45, आता वाजलेत 6:30, आपलं सॉरी वर नको दाखवू. तर आता वाजलेत 5:30, व्हिडिओ चालू करून 5 मिनिटं झाला असेल. तर हे बघा हा एक ब्लाऊज आहे आणि हा पण मला आताच द्यायचा होता, हा पण कटिंग करून ठेवलाय मी, तुम्हाला तर मी अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे. हे बघा कटिंग करून ठेवलाय, हा पण तसाच कटिंग केलाय. बॅक साईडला याचा गोल गळा घेतलाय आणि पुढच्या साईडला हा पण गळा तसाच कटिंग केलाय, बॅक साईडला बोटनिक आणि पुढच्या साईडला प्रिन्स कट. तर हा पण गळा तसाच, तर हा पण ब्लाऊज कटिंग करून ठेवलाय, हा पण तसाच शिवायचा आहे, बॅक साईडला बोटनिक आणि पुढच्या साईडला गोल गळा 4 टक्स ब्लाऊज. तर जर पाहिजे तसं आपण शिवू शकतो ब्लाऊज, काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे असं तुम्हाला नवीन शिकत असताना तुम्ही तर तुम्हाला असे प्रश्न पडतील की मग असं केलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही का, मग फिटिंगला व्यवस्थित बसन का, मग इकडं काही फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येईल का, तर काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा खूप सुंदर बसतो ब्लाऊज, फक्त आपली कटिंग आहे ती व्यवस्थित आली पाहिजे. आणि कटिंग करण्यासाठी अगोदर तुम्हाला जर डायरेक्ट ब्लाऊजवरती कटिंग येत नाही, आता हे मी डायरेक्ट कटिंग केली ब्लाऊजवरती, जर तुम्हाला डायरेक्ट कटिंग येत नसेल तर तुम्ही आधी पेपरवर कटिंग करा, नंतर तुम्ही ती ब्लाऊजवर ठेवा, मग कटिंग करा आणि मग स्टिचिंग करून बघा. तो पण एखादा आधी साध्या ब्लाऊजवर कटिंग स्टिचिंग करून बघा, पेपर कटिंग व्यवस्थित आली का ते चेक करा आणि स्वतःचा ब्लाऊज शिवून बघा, नंतर तुम्ही कस्टमरचा शिवा. तुम्हाला हे सजेशन देईन. तर एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. आणि आता मला वेळ पण नाहीये, कारण बोलत बसल्यानंतर काम राहून जाते, परत डबा वगैरे पण बनवायचा आहे, नाही का नितीन? तर बोलत बसल्यानंतर काम पण राहून जाते आणि बोलता बोलता पटकन लगेच उजेडन. तर बाकीचे पण घरातले कामं वगैरे, तर सकाळच्या पारी तुम्हाला तर माहिती आहे सकाळी एवढी धावपळ असते कामाची. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.